तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि अशी मस्त घर जात राहिली आणि आम्ही मस्त वीराला सांभाळतो. वीरानी ना आज लय वाईट अगदी नुसती बाहेर खेळायला घेऊन चाला म्हणते मला. कुठं वीरा? हा गाय गाय बघायला आम्ही आज मतदान करून आलो वीरा म्हणा. हा काय करून आलो मतदान? चहा ठेवलाय, गॅस परत बंद केलाय, कुणी घ्यायलाच आहे ना.
आलो आलो हा?
काका काय म्हणते रे? जावे काका.
नको नको माही आता ये
आता आज काम केले वाच का येईल.
मला अजून आवरायचं.
हा का झाडांना पाणी घाल, चांगलं फुलं आले पाहिजे थोडं नातीला खेळाय.
माझ्या नातीला खेळायसाठी लय भारी फुलं आहे, गुलाब झेंडू.
काय सूर्य पाय तो तो सूर्य पाय, सूर्य गेला पाय. सूर्य कुठे गेला ग? सूर्य कुठे गेला बघ. बापरे सूर्य डुबला, सूर्य डुबला, बागेत गेला आपल्या आहे ना.
सोने बघ सीताफळ पाय.
सूर्य गेला बागेत डुबायला है ना बाबू.
काय घेतो मग ड्रिल मशीन आणायची अजून.
मी तर सकाळपासून म्हणलं ते फिल्टर आणलंय आम्ही आज. राहुलला म्हणलं ड्रिल मशीन घेऊन ये, अजून आणतोय तो, बसून जाईल.
पॅक करून बॅक ठेवून देऊ. ओके.
काय मग काय ते दाखवायला घेतलं काय?
ते तुम्ही आले चालू करू परत फोन करू.
हा आम्ही आलो चालू करू.
आता वर काय बाकीच्या पेले काय होईल?
नको नको.
सगळ्यांसाठी आणलंय ते, सगळ्यांनी प्यायचं फिल्टर पाणी, पोटाचे त्रास होती नाही.
कुठे कोणी गेली कुठे?
हा कुट्टी अक्कानीच केली. मी उभा होतो तिथं हिला घेऊन. ही होती ना, ही होती ना, ही होती ना. तोंडात नाही घालू बुबू, तोंडात नाही घालू.
जाणार का? हा मोठे झाले का मग आपण गाय पिलायचे.
कशा बसायचं तुला? याच्या बसायचं, याच्या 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 लय आवडत आम्हाला आहे ना बाई.
कुठे काय खाली आपण ब- बकरी घेऊन जाते का?
हा तिथं ब- बैल बैल गाड्या बघितल्या ना रस्त्याला लय पळती मग है ना बाबू. बुबू बाय बुबू बुबू चल बुबू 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 चल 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 चल. काय रे बुबू काय करतो? शिली पाय, ही शिली पाय, ही शिली पाय. काय रे नको चल.
त्याला
तर अशी ना आज मस्त आहे ना घरचं डांगर आणलंय बनवायला. आज डांगराची भाजी बनवणार आहे अशोकच्या हाताने. डांगर आहे ना घरचं एकदम भारी.
काही लोकांना डांगर नव्हत माहित.
लौकी म्हणते का काही?
नाही हा पंपकिन.
पंपकिन. सोड तिला, डांगर पुस बाई.
इकडे जान बाबू आशू तू.
चाल चाल, तिला पहिले एखादी फोड कर आणि तिला दे तिच्या क
हे लावा ते
चाकू घे रे माग, चाकू घे माग पुरी.
तुझं आहे का?
ही आमची ना सोनी ना पाय त्या पुरीच्या हातावर डांगर टेकूशी. अरे चाकू चाकू पुढं पाय तू.
काही नाही, टाकून मी कुठं लावून देऊ?
<laughs>
मी टाकते.
तर मित्रांनो, मगाचा डांगर चिरून बिरून डायरेक्ट पातेल्यात गेलं तरी आम्ही दाखवलं नाही.
शिजून झालं ते आता.
शिजून अशू ना फार शिजवलं तरी कोणी शूट नाही काढला, कारण आमची वीरा जरा चिडचिड करायला लागली, त्याच्यामुळे आम्ही हां
हम्म, आत्यांनी तिला झोका दिला गाणं म्हणून. मग आता विरा झोपली, आता डांगर शिजत आहे.
आता झोपी लावली पण ते काही
तुम्ही दोघे ना लय मॅचिंग मॅचिंग घातलं रे आज,
नाही बाबा, असं अगं खरंच ना बाई.
मॅचिंग
ठरवून घातलं काय?
नाही रे, असं होतं कधी कधी आपोआप.
आमचा जवळच होता ठरून, म्हणजे मनानेच झालं असं.
बरं, साड्यांचं काय कधीच विचार नाही राहत मला, ते आपोआपच आहे.
हम्म, आमचं पाहिलं नव्हतं.
तर आता थोड्या वेळाने ना मी जाणार आहे इथं बारीला. आमच्या चुलत्या माझ्या चुलत भावाच्या मुलीला मुलगा झालाय, जाणार आहे बघायला अक्कांनी.
साडी बदलावं लागेल ना थोड्या वेळाने. हम्म. म्हणजे जस काय अं, बहीण भाचा झालाय.
ते लग्न आपण दाखवलं होतं ना, लग्न दाखवलं होतं ना.
भाचा झाला भाचा. आणि ते आम्ही दोन वर्षापूर्वी तिचं लग्न पण दाखवलं होतं ना,
हम्म.
हम्म.
दोन वर्षापूर्वी आम्ही गावाकडे लग्न आलो होतो तेव्हा
आता तिला मुलगा
लग्न
चकुली तिला मुलगा झालाय. तर चला आज बारसं पण आहे, हाय इथं तर जाऊन पण येऊ.
बारसं आहे आज, बोलवलंय पण थोड्या वेळ जावं लागेल.
तर आत्यांनी ना चालवली काठी पपई काढण्यासाठी. हा वीराला तर लय आनंद झाला बाई. वीरा ओय बाबडी, इकडेच थांब आपण, तिकडे लय ऊन आहे.
मी लोटीच आहे. तू पण काढ ती व्हिडिओ.
वीरा पण काढू लागती. ए बाबू,
नाही नाही, धर. मला माहित होतं फुटणार आहे. मी काय आलं पिकायला आलेली आहे. अजून एक आहे. बस का? का नंतर काढायची मोठी पोर होती मला ती.
तू पपई खाय आता मस्त फ्रेश फ्रेश,
आधी जाते पोर.
आता आपण पपई कापणार, पपई खाणार.
ताजा आहे ताजा.
विराला नसून चालत अजून है
मी डायरेक्ट बांबूच इथं घुसावलं माहिती
आता मग किती हळूच लुटली तरी.
है ना, विराला नसून चालत अजून पपई.
का? खाऊ शकतो.
हम्म
केळं खाती मग दुसरं काय.
तिला लागत. विरुड्या इकडे या बाबू.
नाही ना नाही ना, मग आजीकडे आजीकडे आजीकडे.
आमची वीरा कसं करतय?
चल पिल्लू, आपण पपई खाऊ बघ.
हो
पप्पा पप्पा खायची. आपण दुसरी पाडून आणू ना, दुसरी दुसरी बी बी बी.
ये
अय्यो
काय निघलं त्याच्यात? बी कसं निघलं पाहिजे?
अय्यो,
काळ काळ बी निघलो.
थांब मी थोडं टेस्ट करायला देते. हा
थांब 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 थांब. कशी रे वीरा?
गोड आहे. कसे आहे बच्चा?
वीरा कशी आहे ग? हो हो,
हे काय आपण हे काढून खायचं.
आवडली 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 आवडली.
चांगली चांगली.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता दोन तीन दिवस झाले इकडे गावाकडे येऊन आणि मस्त ए ते पाणी का हो हे चालू केलं अक्का?
तर दोन तीन दिवस झाले गावाकडे येऊन आणि मस्त असं वातावरण आहे, थंडी अशी जाम आहे इकडं. सकाळी सकाळी भयानक थंडी आहे. आणि आता सुद्धा असं वातावरणात थोडंसं एवढं संध्याकाळचे आता तीन साडेतीन चार वाजले, पण असं धुकं धुकं टाईप दिसतंय. तुम्ही बघू शकता हे बघा, इतकं छान बाग, बागेमध्ये असं धुकं आल्यासारखं दिसतंय वरती सुद्धा वातावरणात. एकदम मस्त नेचर, नेचर भारी दिसतंय. आता तुम्हाला टॅरेसवरून दाखवतो. मस्त असं वातावरण झालेलं आहे छान. दारापुढे तर एवढे झाड आहे, एकदम दाट सावली पडते उन्हाळ्यात. एवढं पाणी चालू आहे. अक्काने ठेवली डोक्याला मेहंदी लावून.
मला आहे ना डोकं धुवून टाकायचं आता. तू नको ना घेऊ माहिडी बाबा.
<laughs> अक्का म्हणते व्हिडिओ नको घेऊ माझा. आणि इकडे कसला तरी वेल बघा, तो घरावर आलेला आहे पार, काय बोलतात का त्याला, हा मनी प्लांट सारखाच पण वेगळा आहे थोडासा, लय मोठा झालेला आहे. एकदम हिरवं हिरवं करून ठेवलेलं आहे. बऱ्याच दिवसानंतर मी आता गावाकडे थांबलोय, म्हणजे एक म्हणजे मुक्कामी जास्त दिवस थांबलोय एक वर्षानंतर. अशीच आवडते. वीरा पण झोपली आहे, तिला आंघोळ घातल्यानंतर, आणि अशीच आवडते. गाया वगैरे आता बदलल्या माझ्या, नाही बदलायचे आहे त्यांना, आता पाणी वगैरे पाजायचं असेल. इकडं दोन तीन गाया आहे, इकडं दोन आहे, अजून एक कुठे गेली काय? हां पलीकडून आहे, पलीकडे आहे. वीरा झोपलेली. चिमण्या तेवढा त्रास देते ना. क्या चल रहा है मॅडम, क्या चल रहा है
हम्म. कुछ नहीं चल रहा.
वीरा? तर इथं आमच्या कोंबडीनं मस्त अशी पिल्ल काय भारी भारी दिसताय, काळे काळे तिच्यासारखेच झाले सगळे. काय खाऊ घालते खडे?
आता आपण मला कोण नाही होते, मी सकाळी नाही होते. मग इकडे वेगळंच चालू होतं.
डॉन ए डुग्गू चल. ए डुग्या, ए येडिया, डेंजर झाला रे तू इकडे येऊन. डुगू पकड, चल. काय बाबड्या सुंदरा, इकडे बस ना, पण नीट तर बसणारच नाही, नुसतं वाकडा बसल आहे ना. किती येड्यावानी करतो तुम्हाला आता. ते बघ, बस ना पण एका जागेवर. सुंदर सुंदर झाला केश तुझे आता. तोंड करून बसाव माणसं का, तोंड दाखव तू, चल. जाऊ दे मग, जाऊ का? या असंच चालला तिकडे फोन.